शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी आहे हिंगोलीमधून. हळदीचा भाव 12,000 रुपयांखाली, सोयाबीन 5,000चा पल्ला गाठेना. शेतमालाच्या पडत्या भावामुळे शेतकरी हवालदिल. पुढली मोठी बातमी येते कळंबमधून. मोठ्या आशेने कांदा लावला आणि सरकारनं पाणी फेरलं, अर्थकारणाचा पालवा पाचोळा. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून. 375 कोटींच्या भरपाईसाठी जानेवारीत होणार सुनावणी, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी येते धाराशिवमधून. शेतकरी आत्महत्या प्रकरणी डिस्कळच्या मादरचोत सावकारावर गुन्हा दाखल. पुढली मोठी बातमी येते अंढेरामधून. शेतकऱ्यांना मिळालेले शासकीय अनुदान केले कर्ज खात्यात जमा, बँकेची हरामखोरी. पुढली मोठी बातमी निघते कारंजामधून. पूजा मांडून काढत होते जमिनीखालचं सोनं, शेतकऱ्यांना पाहिलं टोळी पसार. पुढली मोठी बातमी निघते वाशिममधून. जिल्ह्यातील खरीप पिकांची अंतिम पैसेवारी सरासरी 48 पैसे जाहीर. पुढली मोठी बातमी निघते हिंगोलीमधून. पीकविमा काढला, नुकसान भरपाई मिळणार का, शेतकऱ्यांचा सुटता सवाल. पुढली मोठी बातमी येते बीडमधून. बापरे, पेरणी 3.25 लाख हेक्टरची आणि पीकविमा 5.5 लाख हेक्टरचा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.